या भागाचे नेतृत्व त्यांनीच करतात. विषय असं कसं आहे भाऊ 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 जाधव, पां- पांडे साहेब पांडे साहेब.
रयत म्हणजे आपलं नांदेडचे रयत आहे.
एक टक्का तरी आपण काहीतरी समाजाला देणं लागतोय. तर या बाबतीमध्ये आमचे दादाजी
लग्नाचे एक मुला शिकणारा, तिथून आम्ही घेतलं की बुवा नाही, माझ्या मुली म्हणले, पप्पा तुम एक काम करो बोले, सब लोगों के बच्चों के वास्ते करो बोले, ये सब बड़ों के लिए कर रहे, कोई तेल ये वो कर रहा है बोले, खाना मिल रहा, सब मिल रहा और वेस्ट भी बहुत, म्हणजे वेस्ट पण फार जाऊ लागलं जेवण.
हो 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 काही, हं?
लय वेस्ट जाऊ लागलं जेवण.
हं?
ऑटो पडला, रॉड टाकले का?
हा. नाही, रॉड नाही.
आता काढला सर, रॉड काढला.
तीन ऑपरेशन झाले.
तीन ऑपरेशन झाले. हा.
मग आता ॲटो
ऑटो
ऑटो ऐकला.
ऐकला का? स्वतःच होता ॲटो?
त्यानं पैसे दिले नाही समजा एक लाख.
फायनान्सवर उतरला होता ताई, यानं फेडला.
तुम्ही सहन केलं ना दुःख नाही ना, बरोबर आहे मावशी.
तुम्ही आता काय करा, जेव्हा दवाखान्यात तुम्ही
तुम्ही दुःख सहन केलं.
आम्ही सहा महिने दवाखान्यात होतो भावासाठी, किती आमचं बसून गेलो आणि ते डॉक्टर बोलून दिले नाहीत आम्हाला, तेवढा पैसा घालू नये, उपचार चांगले भेटत नाहीत ना.
आणि गरीब माणसाला
किती महिने झाले?
नाही दोन मिनिट लावतो भाऊ, दोनच मिनिटात लावतो, दोन दोन मिनिटात लावतो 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 दोन मिनिटात लावतो.
नांदेड जिल्हा.
तामसा दिग्रस.
आज नांदेडकर परिवारामधलं कमवता मुलगा ॲक्सिडेंटमध्ये त्याचा पाय गमवलं. हे जसंच अं, आमच्या मॅडम ताईला कळालं आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपला कळालं की बुवा हा ग- परिवार आज फार संकटात आहे, कमवणाऱ्याचा पाय गेले आणि घरी खायचे फार वांदे आहेत. तर आज महाशिवरात्री निमित्त जसं आपण देवाला जाऊन दूध तेल चढवतो आणि बेलफूल चढवतो, त्यापेक्षा कुठंतरी ह्या समाज आपण देणं आहे ह्या विचारानं हे सगळे जे आलेले आहेत, पुन्हा एक फुलाची पाकळी सगळेजण घेऊन आले आणि मला पण हे कार्य करायचं सौभाग्य भेटलं या सगळ्यामुळं. मी असतो नांदेड शहरामध्ये, पण आज ह्या गावात येऊन हे कुटुंबांचं जेव्हा मी दुःख ऐकलं, खरोखरच की काहीतरी कुठंतरी देव आहे असं म्हणण्यात हरकत नाही. का तर आज आपण सगळे देवाला गेलो असतं महाशिवरात्रीमध्ये, तिथं शंभर दोनशे शंभर दोनशे सगळे खर्च केले असते, पण ते न करता ह्या कुटुंबाला सगळ्यांनी मदत केली आणि राशन हा काय काय लागते हे मॅडमनी पाहिलं स्वतः, स्वाती मॅडमनी आणि त्यांचे पूर्ण ग्रुपने. आणि ह्या ठिकाणी त्या मायमाऊलीला, त्या बहिणीला आणि जे त्यांचं पाय फ्रॅक्चर झाले ते भैयामध्ये बसलेले आहेत, सगळे साहित्य आणून दिले. ह्याबद्दल गावकरींनी पण ताईचा धन्यवाद केले आणि मी पण सांगतो की यापुढं पण आपणास असं कुठं वाटत असेल की बा कोणतं कुटुंब संकटात आहे तर आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक मदत करा. का तर ह्या समाजात आपण काहीतरी देणं आहे, कुठं काहीतरी देणं राहिलेलं आहे, कुठं काहीतरी आपल्या हाताने चुकी घडलेली आहे, ते आपल्या समावेश करायचं आहे चांगलं काम करून. आणि ह्या म- न्यूजच्या माध्यमातून
सर पुढची.
आपले सर बोलतील.
दिग्रस तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील पीडित कुटुंबातील आमचा एक बंधू ज्या ठिकाणी ॲटो अपघातामध्ये त्यांचे दोन्ही पाय त्या ठिकाणी निकामी झाले, तो स्वतःच्या पायावर आता उभं राहू शकत नाही आणि सर्वस्वी जबाबदारी त्याच्या कुटुंबाची, त्याची आई आणि स्वतः त्याच्यावर होती. पण आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या भावनेतून आज सविताताई निमडगे मॅडम पळशेकर यांनी ही बातमी त्यांना कळाल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेट दिली आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने ईश्वर हा संत तुकडोजी महाराजांची तेवीस फेब्रुवारीला त्या ठिकाणी जयंती झाली आणि तुकडोजी महाराजांनी सांगितलं वाक्य आहे त्यांचं, देव हा मंदिरात नाही तर देव हा माणसात आहे. आणि साक्षात नुसतं बोलणं सोपं आहे, बोलणं भाषण देणं दोन तास सोपं आहे, पण मॅडमनी कृतीतून त्या ठिकाणी ईश्वर हा नरवाडे या कुटुंबाच्या रूपाने बघितला आणि ही मदत दिली. आणि यापुढं रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावचा अध्यक्ष या नात्याने पुढील जबाबदारी या दिग्रस येथील या बंधूची मी या ठिकाणी घेतो आणि ज्यांना जी काही अडचण लागेल भविष्यामध्ये रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावच्या माध्यमातून त्यांना शेवटपर्यंत या ठिकाणी त्यांची अडचण पुरवल्या जाईल, दूर केले जाईल. हीच महाशिवरात्री निमित्त रयत सेवा प्रतिष्ठानची भेट अर्पण करतो.
एक
कोणीच नाही.
सांग सर.
ऑटो पण
नाही नाही, रुपया कोणा दिला नाही रुपया.
ती मा माहिती आहे असं झालं मग कोणा सांगितलं?
हा म्हणजे मित्र आहे सोबत मी एकटा येवला आलो मग भोकर मैसाबाई बसला झाल्या.
तर आम्ही नाही का आमच्या भावाचा ॲक्सिडेंट झाला होता, आम्ही आशा हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. आम्हाला त्यानं सांगितलं होतं डॉक्टर लोकांनी की फ्रीमध्ये ऑपरेशन होते. मग त्यानं सांगितल्यावर मग आम्ही म्हणलो ठीक आहे सर करा म्हणल्या. मग त्यानं काय म्हणे पुन्हा म्हणे रॉडचे ते पैसे लागतात, लागू द्या म्हणलं. मग पहिल्यांदा सुरू ऑपरेशन केलं सर, सक्सेस झालं नसल्यामुळं मग आम्ही नाही का भावाला नाही का एक महिना आम्ही घरी आणलो होतो आमच्या रूमवर नांदेडला. आणल्यामुळं मग ते आमच्या भावाचा पाय सुजू लागला जास्त आणि इन्फेक्शन होऊन पू झाला होता.
गोट्या थोडं कमी.
झाल्यामुळं झाल्यामुळं मग आम्ही लय परेशान झालो, भावाला लय तडप होती. मग डॉक्टर म्हणे तुमचा पेशंटच नाही का तसं आहे म्हणे, आम्ही ऑपरेशन बरोबर केलं. मग म्हणलं राड टाकल्यामुळं तर पू कसा व्हायला. आम्हाला नाही का अचानक हे मतदानाला नाही का आमच्या ताई आल्या होत्या. ताई आल्यावर मग त्यानं बघितलं तर आमच्या आईला विचारलं मतदानाच्या वेळेस. मग आई म्हणली मतदानाच्या वेळेस काय करता म्हणे, आमचा मुलगा नाही का आजारी आहे म्हणे, काय झालं ताईनं विच काय झालं म्हणे ताई. तर आम्ही म्हणलो ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट झाल्यामुळं आम्ही खूप इलाज केला, आम्हाला कुणी नाही मदत केली. ताईनंच आम्हाला सहकार्य केलं थोडंफार.
म्हणा.
नाही.
कोणीच नाही सर. स्वतःचे केलं. मग अचानक यायचंच अं, ताईच आल्यामुळं आम्हाला एवढं त्यानं ताईनं सहकार्य केलं.
माईची माईची
ताई, चला थांब.
तामसा दिग्रस येथे आज मदत देण्याचा योग आला. म्हणजे आम्ही वाटोरे भाऊनी मला सांगितलं की एक दिग्रसमध्ये आमचे पाहुणे हे तर खूप अत्यंत त्यांच्यावर परिस्थिती बिकट आहे आणि मी प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आली. त्या ज्यावेळेस पाहणी करण्यासाठी आलती त्यावेळेस त्यांची परिस्थिती खूप बिकट होती. मग मी दादाला, प्रभाकर दादा, दैवते प्रभाकर दादा, त्यांना म्हणले की दादा आपल्याला एक दिग्रसमध्ये मदत द्यायला जायचं आहे. सोशल मीडिया सकाळ दैनिक सकाळमध्ये ग्रुपवर मॅसेज टाकला आणि त्या मॅसेजच्या माध्यमातून मला आज जे काही सेवा करायला योग आला ते खरंच मी भाग्य समजतो की दानशूर जे भाऊ आहेत जे मला मदत दिली, काही पाच पन्नास हजार जे मदत काही मला दिली, त्या माध्य मदतच्या माध्यमातून आज शिव महाशिवरात्रीनिमित्त मला श्याम नरवाडे आणि शिवगंगा मावशी नरवाडे यांच्या घरी कुठंतरी यांच्या चेहऱ्यावर मला हसू बघण्यास दिसले, म्हणून मला खरंच त्यांचं खूप मनापासून धन्यवाद वाटतो की दैनिक सकाळमध्ये एक मागच्या वेळेस मी सोशल मीडियावर एक अंगणवाडी डिजिटल केली होती, त्यावेळेस पण मला दानशूर दात्यांनी खूप मदत केली आणि त्याच्यामधून मी एक अंगणवाडी डि डिजिटल करू शकलो. आणि आज मी या ग्रुपाला मदत या एक नरवाडे परिवाराला मदत देऊ शकले. म्हणजे खरोखर की या जे मदत दिली त्यांच्या हातून त्यांची सेवा घडली आणि खरंच ही मला एकटीला ना पुण्य लागता, हे जे मदत दिली त्या सर्वांना पुण्य लागते आज महाशिवरात्रीचं. आणि शंभर टक्के खरं आहे, माणसात माणस माणूस माणसात देव शोधावा, हे माणसातलाच माणूस एक आपण देव शोधला आणि हे देवाला मदत दिली. मी एवढंच बोलते आणि याच्या पुढे पण मला असंच सहकार्य असावे. धन्यवाद.
लय छान छान झालं.